नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत अभिनव भारत. अभिनव भारत या संघटनेविषयी थोडक्यात माहिती पाहूया. अभिनव भारत ही संघटना कशी स्थापन झाली, तिचा उद्देश काय होता, ध्येय काय होतं आणि ही संघटना कोणी स्थापन केली त्या संदर्भात पाहूया. तर पहा, अभिनव भारत हे पाहण्याच्या आधी महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळीचं केंद्र हे नाशिक होतं, कारण विनायक दामोदर सावरकर हे या चळवळीचे क्रांतिकारकांचे मेरुमणी म्हणून ओळखले जात. या विनायक दामोदर सावरकरांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी गोदावरीच्या परिसरामधील भगूर या गावी झाला. अठरा एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी ज्यावेळेस दामोदर चाफेकर यांना वॉल्टर रँड यांच्या खुनाबद्दल जेव्हा फाशी देण्यात आली तेव्हा हा छोटा विनायक म्हणजेच विनायक दामोदर सावरकर हे बेचैन झाले आणि त्यांनी त्यांच्याच गावात म्हणजे भगूर येथील देवीसमोर त्यांनी शपथ घेतली. ती शपथ घेतली त्यांनी, देशाचे स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी दामोदर चाफेकर व वासुदेव बळवंत फडके यांचे अपूर्ण कार्य मी पूर्ण करण्यासाठी सशस्त्र क्रांती करून मरेपर्यंत झुंजेन, ही शपथ विनायक दामोदर सावरकर यांनी घेतली अठराशे अठ्ठ्याण्णवला भगूर येथे देवीच्या समोर. या शपथेनुसार त्यांनी देश स्वातंत्र्यासाठी आयुष्यभर क्रांती केलेली आपल्याला दिसून येते. एवढंच नाही तर विनायक दामोदर सावरकर यांचं घराणंच क्रांतीस तयार झालं. अठराशे नव्याण्णव मध्ये विनायक दामोदर सावरकर, त्र्यंबकराव म्हस्कर, रावजी कृष्णा यांनी नाशिक येथे राष्ट्रभक्त समूह ही संस्था स्थापन केली. ही संस्था स्थापन करणारे कोण कोण होते? विनायक दामोदर सावरकर, त्र्यंबकराव म्हस्कर व रावजी कृष्णा यांनी नाशिक या ठिकाणी राष्ट्रभक्त समूह ही संस्था स्थापन केली अठराशे नव्याण्णव मध्ये. उघड व सनदशीर संस्थेची गरज वाटल्यामुळे त्यांनी एकोणीसशे मध्ये नाशिक येथे मित्र मेळा ही संघटना संस्था स्थापन केली. या संस्थेमधूनच त्यांनी निर्भय आणि धाडसी राष्ट्रभक्त तरुणांची निवड करून एकोणीसशे चार साली अभिनव भारत ही सशस्त्र व गुप्त क्रांतिकारी संघटना स्थापन केली. म्हणजे अभिनव भारत ही सशस्त्र गुप्त क्रांतिकारी संघटना होती, ती एकोणीसशे चार साली स्थापन करण्यात आली मित्रमेळा संघटनेतून मधूनच. राष्ट्रभक्त समूह व मित्रमेळा यांच्यात त्र्यंबकराव म्हस्कर, पागे बाबाराव सावरकर, त्र्यंबक रघुनाथ, माधव वामन मे केशव, रामचंद्र केशव, दातार बंधू, नाना वर्तक बंधू ही मंडळी प्रमुख होती. ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र क्रांती करण्याचा पहिला मान हा आपल्याला महाराष्ट्रालाच द्यावा लागतो. सशस्त्र क्रांती करण्याचं पहिलं किंवा ज्यांनी हा प्रयत्न केला तो ते होते महाराष्ट्रातीलच.
आणि हा मान सुद्धा महाराष्ट्राला जातो, सशस्त्र क्रांती करण्याचा मान. प्रथम महाराष्ट्रामध्येच अशी ही सशस्त्र क्रांती झाली. देशाचे संपूर्ण स्वातंत्र्य प्राप्त करणे हेच अभिनव भारत या संघटनेचं ध्येय होतं, की देशाचं संपूर्ण स्वातंत्र्य, इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करणं आणि संपूर्ण स्वातंत्र्य प्राप्त करणं हे या अभिनव भारत या संघटनेचं ध्येय होतं. आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी सशस्त्र क्रांती हेच साधन आहे असं डॉक्टर विनायक दामोदर सावरकर यांना म्हणाले. अभिनव भारत या संघटनेचे सर्व सभासद हे सरकारी नोकरीमध्ये होते. अभिनव भारतचे जे सभासद होते ते सगळे सरकारी नोकरीमध्ये होते. त्यांनी सरकारी कामावर नियंत्रण ठेवणं, गुप्त माहिती मिळवणं, हेरगिरी करणं हे काम सोयीस्कर होण्यासाठी पोलीस, तार खाते, लष्कर, तुरुंग, रेल्वे व न्याय खात्यात सुद्धा विदा सावरकरांनी आपली माणसं पेरली होती आणि ही माणसं त्यांना गुप्त माहिती काढून द्यायची. मित्रमेळ्याचे कार्य उघडपणे चालू असतानाच अभिनव भारताचं कार्य, या अभिनव भारत या संघटनेचं कार्य गुप्तपणे सुरू होतं. मित्रमेळ्याच्या एका बैठकीमध्ये जेव्हा लोकमान्य टिळक हजर होते आणि या बैठकीत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक काय म्हटले होते की आम्ही सुद्धा अशा गुप्त संघटना आणि शस्त्रास्त्राची जमवाजमव केली होती, तुम्ही उतावळे होऊ नका आणि धीरानं कार्य करा, घाई करू नका, शिस्तीनं सगळं करा, जे काही करताय ते शिस्तीनं करा, घाई करू नका, उतावळेपणा करू नका, असा उपदेश लोकमान्य टिळकांनी या, या अभिनव भारतच्या संघटनेतील सदस्यांना दिलेला होता. अभिनव भारत सदस्यामध्ये लोकमान्य टिळकांनी एक उत्साह निर्माण केला. पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी हिंदी विद्यार्थ्यांसाठी शिवाजी शिष्यवृत्ती देण्याचं जाहीर केलं. पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी हिंदी विद्यार्थ्यांसाठी शिवाजी शिष्यवृत्ती देण्याचं जाहीर केलं आणि ही शिष्यवृत्ती विनायक दामोदर सावरकर यांना मिळावी यासाठी बाळ गंगाधर टिळकांनी प्रयत्न केले आणि ती शिष्यवृत्ती विनायक दामोदर सावरकर यांना मिळाली. त्यामुळंच सावरकर सव्वीस मे एकोणीसशे सहा रोजी बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. शिवाजी शिष्यवृत्ती पंडित श्यामजी कृष्ण वर कृष्ण वर्मा यांनी जाहीर केली, ती मिळवून दिली लोकमान्य टिळकांनी कोणाला, विनायक दामोदर सावरकरांना, आणि त्यामुळेच सावरकर हे बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. यानंतर अभिनव ज्यावेळेस सावरकर इंग्लंडला गेले बॅरिस्टर होण्यासाठी, यानंतर ह्या अभिनव भारत या संघटनेचं कार्य त्यांचे बंधू गणेश दामोदर सावरकर यांनी पाहिलं. या संस्थेत कार्यकर्ते महाराष्ट्रातील होतेच, शिवाय महाराष्ट्राबाहेरील बडोदा, ग्वाल्हेर, म्हैसूर या ठिकाणी सुद्धा जाऊन पोहोचले.
विनायक दामोदर सावरकर लंडनला पोहोचल्यानंतर बॅरिस्टर होण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी हिंदी लोक ना एकत्रित केलं आणि लंडनवरून म्हणजे इंग्लंडवरून पिस्तूल आणि काडतुसं त्यांनी नाशिकला पाठवण्याचं काम विनायक दामोदर सावरकरांनी केलं. यामध्येच सेनापती पांडुरंग महादेव बापट व बंगालचे हेमचंद्र दास बापट आणि हेमचंद्र दास यांना रशियन क्रांतिकारकांकडून बॉम्ब तयार करण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी विनायक दामोदर सावरकर यांनी फ्रान्सची राजधानी पॅरिसला पाठवलं. कोणाला? सेनापती बापट आणि बंगालचे हेमचंद्र दास रशियन क्रांतिकारकांकडून बॉम्बचं प्रशिक्षण घेण्यासाठी फ्रान्सची राजधानी पॅरिसला पाठवण्याचं काम या विनायक दामोदर सावरकरांनी केलं. तसंच नाभा संस्थेचे बॅरिस्टर मिर्झा अब्बास यांनी सुद्धा बॉम्ब तयार करण्याचं शिक्षण घेतलं. त्याचबरोबर होतीलाल वर्मा यांनी सुद्धा बॉम्ब तयार करायचं शिक्षण घेऊन ते बॉम्ब तयार करण्याच्या कृती, जशी शिक्षण तर घेतलंच, शिवाय ते बॉम्ब तयार करण्याची जी कृती होती त्या कृतीचे चोपडं जीवापाड जतन करून हिंदुस्थानात येऊन ते लोकमान्य टिळकांच्या हवाली करण्याचं काम या होतीलाल वर्मा यांनी केलं. बॉम्ब तयार करण्याचं प्रशिक्षण घेतलं, त्या संदर्भातील जे कृती होती त्याचं त्यांनी लिखाण केलं आणि ती लिखाण आणून त्याची व्यवस्थित कृती त्याची ती लोकमान्य टिळकांच्या हवाली केली. अठरा ऑगस्ट एकोणीसशे सात रोजी जगातील सर्व देशातील समाजवाद्यांची एक परिषद भरली आणि या परिषदेमध्ये मॅडम मादाम कामा या अभिनव भारताच्या सदस्य एका कपड्यावर, म्हणजे अभिनव भारताच्या सदस्य होत्या मॅडम मादाम कामा, ज्यावेळेस अठरा ऑगस्ट एकोणीसशे सात जगातील समाजवाद्यांची परिषद भरली त्यावेळेस त्यांनी पाहिलं की सगळ्या यांचा झेंडा आहे देशांचा प्रत्येक, तर आपला देशाचा झेंडा नाही, म्हणून त्यांनी एका कपड्यावर तारे आणि कमळ असलेला तिरंगा ध्वज तयार करून हा ध्वज हिंदुस्थानचा स्वतंत्र ध्वज असेल म्हणून त्यांनी तो व्यासपीठावर फडकवण्याचं काम या मॅडम कामा यांनी केलं अठरा ऑगस्ट एकोणीसशे सातला. ही परिषद अठरा ऑगस्ट एकोणीसशे सातमध्ये जर्मनीमधील स्टुटगार्ट येथे भरली आणि याच परिषदेमध्ये मॅडम कामा यांनी तर झेंडा फडकवलाच फडकवला, परंतु त्यांनी देशाच्या स्वातंत्र्याचा त्या परिषदेमध्ये ठराव मांडण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. एक महत्त्वाच्या दोन घडामोडी की स्टुटगार्ट परिषदेमध्ये मॅडम कामा यांनी ध्वज फडकवला, तो ध्वज एका कपड्यावर तारे आणि कमळ असलेला तिरंगा होता आणि त्याच परिषदेमध्ये मॅडम कामा यांनी देशाच्या स्वातंत्र्याचा ठराव सुद्धा मांडलेला आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.